यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते.
मी तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेत ऐकावे ही माझी नम्र विनंती. जेव्हा एक शेळी शंभर वाघांचे नेतृत्व करते तेव्हा शंभर वाघ शेळीप्रमाणे वर्तन करतात, पण जेव्हा एक वाघ शंभर शेळ्यांचे नेतृत्व करतो तेव्हा शंभर शेळ्या शा वाघाप्रमाणे संघर्ष करतात. या
सिंहगर्जना करणारे लोकमान्य टिळक आज देखील त्यांच्या विचाराने आणि त्यांनी सर्वप्रथम या सर्व कार्यक्रमाची सुरुवात केलेली होती बघा. तर त्यांचे काही विचार मांडण्यासाठी आपल्यातले
आहे. स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे.
ज्यांनी दुःख सोसले असीम ते म्हणजे लोकमान्य टिळक. महाराष्ट्राच्या मातीसाठी ज्यांनी पार्वतीबाईच्या पोटी जन्म घेतला ते म्हणजे टिळक. मंडालच्या तुरुंगात राहून सुद्धा गीता रहस्यसारखा अमोघ ग्रंथ लिहिणारे,
मी मिळवणारच अशी सिंहगर्जना करणारे थोर देशभक्त लोकमान्य.
तो मी मिळवणारच अशी सिंह गर्जा करणारा सिंह म्हणजे लोकमान्य टिळक.
त्यांची चिखली गावात झाला. त्यांचा जन्म एक गरीब कुटुंबातील प्रमुख. He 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 was the first leader of.
त्यांचे नाव गंगाधर रामचंद्र टिळक व त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई रामचंद्र टि पार्वतीबाई गंगाधर टिळक असे होते. टिळक लहानपणापासून अत्यंत हुशार व कुशाग्र बुद्धीचे होते व त्यांना गणितात एक विशेष गती प्राप्त झाली होती. टिळक एक वर्षाचे असताना भारतात अठराशे सत्तावन्नचा उठाव झाला. त्याच्या वीरतेच्या गोष्टी टिळकांचे आजोबा म्हणजे रामचंद्र पंत टिळकांना नेहमी सांगत असत. त्यामुळे लहानपणापासून टिळकांच्या मनात अन्यायाविरुद्ध एक एक चीड निर्माण झाली होती व तोच अन्याय दूर करण्याकरिता टिळकांनी त्यांचे शिक्षण पूर्ण केले. अठराशे एकोणऐंशीमध्ये टिळकांनी
वीस अठराशे छप्पन्न रोजी लोकमान्य टिळकांचा जन्म झाला. रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला.
गणेश उत्सव, शिवजयंती यासारखे सण व केसरी व मराठा यासारखे वृत्तपत्रांची सुरुवात केली. म्हणून.
नाव गंगाधर व त्यांच्या आईचे नाव पार्वती असे होते. ते लहानपणापासूनच हुशार व कुशाग्र बुद्धीचे होते. गणित व आणि गणित आणि संस्कृत.
Gangadhar Tilak. Bal Gangadhar Tilak was born on twenty-third July eighteen fifty-six in Ratnagiri, Maharashtra. His father name was Gangadhar and
थोर व्यक्तिमत्व म्हणजे लोकमान्य टिळक.
पुण्यामध्ये लगेच भरलं.
लोकमान्य टिळक यांचा जन्म अठराशे छप्पन रोजी चिखली या गावी झाला.
हा, ते भरलं ना. तिच्यात तुम्ही ना स्केटिंगचे पोरं टाकले नाही, पोरं टाकले आणि ते आता घेत नाही.
त्यांचे मूळ नाव केशव असे होते व त्यांच्या.
शांततापूर्वक ऐकावे अशी माझी नम्र विनंती.
लोकमान्य टिळक हे भारतातील स्वातंत्र्य युद्धा.
लोकमान्य टिळक यांची यशोगाथा तुम्हाला मी सांगणार आहे. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै.
जीवनकार्याविषयी तुम्हाला माहिती दिलेली आहे. या दोघा विभूतींना मी नमन करून दोघांविषयी थोडी थोडी माहिती.